और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ केबी रोडवर बुधवारी सकाळी झालेल्या भीषण अपघातात दाम्पत्य गंभीर जखमी झालंय. विशेष म्हणजे त्यांचे 2 महिन्याचे बालक सुखरूप आहे. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी सकाळी विमको नाका येथून उल्हासनगरच्या दिशेने भरधाव वेगाने जात असलेली कार अचानक अनियंत्रित होऊन ITIच्या भिंतीवर जाऊन धडकली. या अपघातात कारमध्ये असलेले रिया यशराव आणि त्यांचे पती हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर क्रिटिकेअर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताच्या वेळी कारमध्ये त्यांचं 2 महिन्याचं बाळही उपस्थित होतं. मात्र आश्चर्य म्हणजे बाळाला किरकोळ खरचटलेलं सुद्धा नाही. दोघंही जखमी दाम्पत्य शहर पश्चिम भागातील शंकर हाईट्स गॅलेक्सी इमारतीत राहत असून अपघातग्रस्त कारचा क्रमांक MH 01 BG 6185 असा आहे. कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.